स्मृतीस नम्र अभिवादन. या ठिकाणी मंचकावर उपस्थित मान्यवर, ओळख झालेली आहे, वेळ कमी आहे. नांगळे साहेब, देवडेकर साहेब, भिडे साहेब, त्यांची आता ओळख झाली माझ्याकडे. आपतेष्ट गणगोत्र बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे दादांबरोबर बोलायचं तर सुरुवातीला मी त्यांचं अभिनंदन करतो, कारण आम्हाला प्रोफेसर लोकांना एक सवय आहे विसरण्याची, राईट? तर असं होऊ नये की ज्यासाठी मला इथे बोलावलं तेच मिळालं. दादा, तुमचं अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. त्यांच्या ताईंचे अभिनंदन, दादांच्या मिसेस आणि सगळ्या फॅमिलीचं ज्यांचा याच्यामध्ये सहभाग आहे. खरं म्हणजे प्रास्ताविकामध्ये दादांबद्दल बरंचसं बोललेलं आहे. तुम्ही आम्ही सगळे त्यांना ओळखतो, त्यामुळे मी आणखी वेगळं काय सांगायला पाहिजे अशातला भाग नाही. एक लहानसा माणूस आहे, मला इथे थोडं बोलायची संधी मिळाली, माझं भाग्य समजतो, कारण पंच्याहत्तर वर्ष एक चांगलं हसतमुख यशस्वी आयुष्य जगणं ही एक फार मोठी अचिव्हमेंट आहे आणि याबद्दल सगळे सहमत होते. आमचं गाव कुडूक खुर्द, तालुका मंडणगड, आणि मंडणगड तालुक्याचा उल्लेख करताना थोडासा अभिमान किंवा जास्त अभिमान वाटतो, कारण बाबासाहेबांचं ते मूळ गाव. तर आमचा आमचं स्वतःचं अचिव्हमेंट काय नसेल तरी बाबासाहेबांच्या मूळ गावात आम्ही राहतो हे सांगताना मन अगदी भरून येतं. दादा आणि मी आमचं गाव कुडूक. खरं म्हणजे मी एक दोन तीन अनुभव सांगणार आहे, कारण फार वेळ घेणं उचित नाही. डांगळे साहेबांकडे माझं लक्ष असायला पाहिजे, त्यांचंही असेल, तर ते गृहीत धरून मी पुढे थोडक्यात माझं मनोगत व्यक्त करणार आहे. तसं जो गौरवग्रंथ आहे त्याच्यामध्ये मी संक्षिप्तपणे लिहिलेला आहे, आपण ते पाहू शकता नंतर. गावची थोडीशी पार्श्वभूमी सांगतो. दादांचं मूळ गाव मंडणगड तालुक्यातील पिचरोली म्हणून आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, नवीन जनरेशनला पिढीला माहिती नसेल. तर त्यांची आजी कुडुकला स्थायिक झाली माहेरी, त्याच्यानंतर त्यांच्या दोन तीन पिढ्या इथे झाल्या. दादांचे वडील तुकाराम बाबा आणि त्यांचे बंधू शांताराम घाटगे, आवर्जून उल्लेख करावा असं वाटतो, असते नाही, गावचं सांभाळायचे. वडील इथे हातकीलमध्ये स्थायिक झाले. त्याचा सगळा वृत्तांत आपल्याला त्यांच्या गौरवग्रंथात मिळेल, मी सांगायची आवश्यकता नाही आणि तेवढा वेळही नाही. तर मला मुद्दा आवर्जून सांगावं असं वाटतो की या कुटुंबाशी माझा संबंध जास्त जवळचा होता. माझं शिक्षण भलम इथे हायस्कूलमध्ये मी शिकलो. त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज महाड येथे माझं सुदैव तिथे मला ग्रॅज्युएशन करता आलं. पुढे युनिव्हर्सिटीमध्ये मी एम ए वगैरे केलं, तो भाग वेगळा आहे. पण त्यावेळी कॉलेजेसना देवळेकर साहेबांना माहिती असेल, बऱ्याचशा सुट्ट्या असायच्या जून जुलै एप्रिलमध्ये, आणि मग शेतीच्या कामामध्ये आम्ही एकत्र काम करायचो. एक अनुभव म्हणून मी सांगतो तुम्हाला. तर दादांचे हे आजी फार हुशार होत्या.
आणि त्यांचे चुलते शांताराम बाबा सामाजिक कार्यकर्ते होते, तेही फार हुशार होते. त्यांचे संस्कार आणि त्यांची बुद्धिमत्ता त्यांना दादांना उपजत मिळालेली आहे आणि त्यामुळे दादा अनेक क्षेत्रामध्ये भरीव काम करू शकले. तर असं प्रसंग आहे की आम्ही शेतीमध्ये जी लावणीची वगैरे कामं असायची, कॉलेजला सुट्टी असायची, शाळेला सुट्टी असायची, मी स्वतः सगळी शेतीची कामं करायची. आणि यांचं कुटुंब, दादांचं कुटुंब, शांताराम बाबा, त्यांच्या आजी आणि आम्ही एकत्र लावणीचं काम एक दीड महिना चालायचं. त्याच्यामुळे बोलणं, चालणं किंवा गप्पा मारणं, अनुभव शेअर करणं बरंचसं आहे, पण ते आता एवढं सगळं सांगणं वेळ नाही. असो, हा कुटुंबाशी माझा संबंध आहे. मुंबईला आल्यानंतर दादांचा आणि माझा परिचय वाढला. गावी त्यांचं येणं क्वचित असायचं. लता मंगेशकर यांची अनेक गाणी आपण ऐकतो, त्यांच्याबद्दल आपल्याला आदर आहे, पण त्यांचं एक गाणं मला नेहमी आठवतं, मेरी मेरी आवाज ही पहचान है. तर लता मंगेशकर फार मोठा आहेत, सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर आपापल्या क्षेत्रात मोठे आहेत. आपल्याकडे पण मान्यवर मंडळी बरीचशी आहेत, त्यांच्या क्षेत्रामध्ये मोठे आहेत. पण हे सगळं करत असताना तुमच्या माझ्यासारखे किंवा दादांसारखे व्यक्ती घर, कुटुंब, संसार आणि हे सगळं सांभाळत असताना आपली एक ओळख करतात. आणि हा जो आपण त्यांचं ओळख आज पाहतोय, एक चित्रकार, साहित्यकार, कवी, समाजसेवक, आणखी बरंच काही जे आपण पाहतो आहोत, हे सगळं त्यांनी जे साध्य केलं आहे, ऑलराऊंडर म्हणूया आपण, बहुगुणी, बहुस्वरूपी, ते वाखाणण्याजोगं आहे. आणि मला आठवतं की मला एक दोन प्रसंग आठवतात, जसं ते त्यांचं शालेय शिक्षण, मी लहानाचा मोठा होत गेलो, गावी येणं जसं क्वचित असायचं, भेट व्हायची, पण मला आवर्जून आठवतं मी दहावी पास झाल्यानंतर खेडेगावातून त्यावेळी सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वेळी दहावी पास होणं फार दुर्मिळ असायचं. मुंबईमध्ये दादा कॉलेजला वगैरे जात होते माहिती होतं, पण त्यांनी सांगायचा उद्देश की आवर्जून येऊन मला भेटून घरी येऊन कुडूकला आल्यानंतर माझं अभिनंदन केलं. कारण गावच्या ठिकाणावरून मला वाटतं आमच्या गावातून यशस्वी होणारा गावच्या ठिकाणी मी पहिलाच होतो. तशी आमच्याकडे पार्श्वभूमी आहे. आमचे एक बंधू सदानंद खैरे यांची फॅमिली जी बाबासाहेबांशी संबंधित होती, त्यांच्या मिसेस रमाबाईंच्या नात्यामध्ये होत्या आणि ते हेडमिस्ट्रेस म्हणून रिटायर झाले. गावी येणं कमी असायचं.